वय त्र्याऐंशी वर्षे, राहणार डोंबिवली, यांना सप्टेंबर पासून सतत पोटात दुखत होते व दोन्ही पायावर खूप सूज आली होती.
मला मध्ये पोट दुखायचा थोडासा त्रास झाला. सोनोग्राफी केल्यानंतर लिव्हरवर काहीतरी सु प्रॉब्लेम आहे असं डॉक्टरने सांगितलं.
त्यांनी एका स्थानिक रुग्णालयात उपचार घेतले, परंतु त्यांना काही फरक पडला नाही. त्यानंतर त्यांनी तज्ज्ञांना दाखविले असता तज्ज्ञांनी रिपोर्टनुसार त्यांना liver cirrhosis झाल्याचे निदान केले.
तज्ज्ञांकडनं चाचण्या करून घे घेतल्या, सोनोग्राफी वगैरे केली, तेव्हा असं लक्षात आलं की त्यांना liver सिरोसिसचा त्रास आहे.
liver cirrhosis या आजारावर तज्ज्ञांकडून काही दिवस उपचार घेतले, परंतु याचाही त्यांना फारसा फरक पडला नाही.
काही हो कॉमन औषधं आम्ही त्यांच्याकडनं घेतली, परंतु त्याचा काही फरक पडला नाही.
यानंतर त्यांच्या नातेवाईकांना modern होमिओपॅथीची माहिती मिळाली. त्यांनी फेब्रुवारी मध्ये modern होमिओपॅथीचे औषधोपचार सुरू केले.
आणि मी एक सर्च मारले, त्याच्यामध्ये modern homeopathy सेंटर म्हणून डॉक्टर विजयकुमार मान्यांचं दादरला एक त्यांची कन्सल्टन्सी आहे तिथे. तर म्हणून आम्ही दोघंजणं ज्यावेळा सुरुवातीला रिपोर्ट घेऊन गेलो तर त्यावेळा त्यांनी आम्हाला एवढी गॅरंटी दिली की याच्यातनं आपण यांना या आजारातनं बाहेर काढू.
औषधोपचार सुरू करण्यापूर्वी फेब्रुवारी च्या सोनोग्राफी रिपोर्टमध्ये क्रिप्टोजेनिक liver सोरायसिस असे दिसून आले. स्प्लीनचा आकार वाढला होता व पोटात पाणी देखील झाले होते. त्यांच्या दोन्ही पायाला सूज होती. त्यांच्या एंडोस्कोपी रिपोर्टमध्ये लार्ज वेरिसिस असे दिसून आले होते. त्यांचा एच बी बारा पूर्णांक एक व प्लेटलेट त्रेपन्न हजार इतका होता.
मध्ये फेब्रुवारी डॉक्टर विजयकुमार माने यांच्याकडं मी औषध घ्यायला सुरुवात केली आणि औषध सुरू केल्यानंतर साधारण महिन्यामध्ये थोडासा मला फरक जाणवायला लागला. ते पोट दुखायचं कमी झालं आणि त्रासही थोडा कमी व्हायला लागला.
Modern होमिओपॅथीचे औषधोपचार सुरू केल्यानंतर त्यांना पहिल्या महिन्यापासूनच फरक जाणवू लागला. त्यांच्या पायावरची सूज कमी झाली. मार्च च्या रिपोर्टनुसार स्प्लीनचा आकार कमी झाला. दोनच महिन्याच्या औषधोपचारानंतर त्यांचे सर्व त्रास कमी झाले.
दोन वर्ष हे औषध घेतलं. आता माझी तब्येत ठीक आहे. मी बाहेर फिरू शकतो, चालू शकतो, स्टेशनवर जाऊ शकतो, बाजारात जाऊ शकतो असं.
रिपोर्टनुसार स्प्लीनचा आकार अजून कमी झाल्याचे दिसून आले. तसेच जून च्या रिपोर्टमध्ये लिव्हरचा आकार कमी झाल्याचे दिसून आले. यांना आता कोणत्याही प्रकारचा त्रास होत नसून ते सध्या modern होमिओपॅथीच्या औषधोपचारांसह सामान्य व आनंदी जीवन जगत आहेत.